नवीन केस उगवण्यासाठी आणि काळेभोर केस उगवण्यासाठी असं बनवा घरच्या घरी शुद्ध माक्याचं तेल. नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला माक्याचं तेल मी कसं बनवते ते दाखवणार आहे. तर हे माझ्या गार्डनमधील माका आहे आणि तुम्ही माका पाहू शकता किती मोठे झाडं झालेली आहेत आणि पावसामुळे अजूनच याला तेज आलेलं आहे. तर हे फुलं आहेत, इथे बिया आहेत. तर हा आपण आता तोडून घेणार आहोत. आणि पूर्वी माझं पार्लर होतं आणि त्या अनुषंगाने मी बरीच तेलं करत असते, तर त्यामध्ये हे माक्याचं सुद्धा तेल आहे. नो, हे तोडतानाच माझे हात काळे झालेले आहेत. माक्याचे फक्त देठ तोडत होते, तुम्ही पाहू शकता. तर हे आता मेहंदीचं झाड आहे आणि आपल्याला थोडी मेहंदी सुद्धा लागणार आहे, कारण माका खूप गरम असतो, उष्ण असतो. तर फक्त माक्याचं तेल न करता आपण त्याच्यामध्ये इतरही वनस्पती घालायच्या आहेत. जास्वंदीचे पानं घेऊ शकता किंवा जास्वंदीचे फुलं घेऊ शकता. तर तुमच्याकडे जे जे उपलब्ध आहे ते ते तुम्ही घेऊ शकता. तर काळी तुळस घ्यायची, नेहमी काळी तुळसच औषधी असते. तर हा माका आपण आता धुवून घेऊयात, कारण त्याच्यावरती माती वगैरे बसलेली असते, ती असते चिकटलेली, त्यामुळे ह्याला धुवून घ्यायचं. धुवून याचं पाणी निथळून जाण्यासाठी आणि सुकण्यासाठी ठेवलेलं आहे. तर धुवून ठेवायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर सुकून घ्यायचं आहे. आणि माक्यावरचे व्हिडिओ चॅनलवरती बरेचसे आहेत माझे, तर तुम्ही नक्की पहा माका कसा असतो, ओळखायचा कसा आणि कुठे भेटतो, कसा लावायचा, सर्व प्रकारचे व्हिडिओ आहेत, ते नक्की पहा. तर आता आपण मेहंदीचे पानं सुद्धा घेतलेली आहेत. तर ही मेहंदीच्या काड्यापासून ही आपण पानं वेगळी केलेली आहेत. आणि माक्याचं तेल खूप उष्ण होऊ नये, गरम पडू नये, थंडावा येण्यासाठी आपण हे मेहंदीचे पानं सुद्धा याच्यामध्ये घालत आहोत. तर ह्या मेथीच्या बिया आहेत आणि ह्या भिजून घेतलेल्या आहेत. जर आपण कोरड्या मेथीच्या बिया टाकल्या तर त्या करपतात लगेच आणि ही पानं ओली असल्यामुळे वेळ लागतो त्याला आणि बिया काळ्या पडतात, म्हणून मी याला भिजून घेतलं आहे. म्हणजे दोन्हींचं तेल करताना एकदम व्यवस्थित तेल तयार होतं.
जाडबुडाचं पातेलं घ्या किंवा लोखंडी कढई घ्या, त्यामध्ये 1 लिटर कोकोनट ऑइल नारळाचं तेल टाका. गॅस मंदच ठेवायचा आहे. लगेच तेलामध्ये आपण जे पदार्थ ठेवलेले आहेत ते टाकून द्यायचे आहेत. तेल अजिबात गरम होण्याची वाट पाहायची नाहीये. सर्व मिक्स करायचं व्यवस्थित तेलामध्ये. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत लो ठेवायची आहे आणि तिथेच थांबायचं आहे, कुठंही आजूबाजूला जायचं नाहीये. तर हे तेल खूप छान आहे, केसांची न्यू ग्रोथ होते, नक्की केस उगून येतात. जरी तुमचे पांढरे केस झालेले असतील तरी सुद्धा केस उगवताना मात्र काळेभोर उगवतात. हा माझा खूप वर्षाचा अनुभव आहे आणि हे तेल मी बऱ्याच वेळेला विकलेलं सुद्धा आहे करून, त्यामुळे ते तुम्ही असं तेल नक्कीच घरी बनवा. जर तुम्हाला काही आजार वगैरे असतील, डोक्यामध्ये मोठे फोडे वगैरे असतील तर हे तेल लावू नका. आणि या तेलाच्या तुम्ही जर आठवड्यातून एकदा मसाज केला आणि हर्बल शॅम्पूने जर केस धुतले आणि तुमचं आहारावर सुद्धा खूप लक्ष असेल तर तुमच्या केसांची ग्रोथ खूप छान होईल आणि केस लांब होतात, दाट होतात आणि काळेभोर उगवतात आणि कोंडा होत नाही किंवा कुठलेही केसांचे आजार होत नाहीत, केस दुभंगत नाहीत आणि एक शायनिंग येते. आणि त्यासाठी तुम्ही घरचा आहार घेणं सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वेळेला असं होतं मुलं कॉलेजात जातात आणि कॅन्टीनमधील अन्न खात असतील तर त्यांच्या केसांवरती हवा तेवढा परिणाम होत नाही आणि ते तेलसुद्धा लावत नाही. तर हे तेल खूप गुणकारी आहे आणि तुम्ही आठवड्यातून एकदा मसाज करायचाच आहे. जर तुमची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल किंवा तुम्हाला काही इचिंग वगैरे होत असेल असं तेल लावल्यानं तर तुम्ही प्लीज हे तेल लावू नका. ज्यांचे नॉर्मल केस आहेत त्यांच्यासाठीच हे तेल मी बनवलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे तेल बनवता तेव्हा त्या एवढं तेल होण्यासाठी साधारणपणे 20 ते 25 मिनिटं लागतात. आता गॅस बंद करायचा आहे.
तर आपण 10-12 तास या पातेल्यामध्येच आपण तेल ठेवलं होतं आणि त्या वनस्पतींचा सर्व अर्क त्याच्यामध्ये उतरतो. व्यवस्थित गाळणीने हे तेल गाळून घ्यायचं, स्वच्छ काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं, स्टोअर करू शकता. कितीही दिवस राहिलं तरी काही होत नाही. तेल अगदी खूप सुंदर असा कलर आलेला आहे. नक्की तुम्ही एकदा बनवून पहा. ह्या तेलाने तुमच्या सर्व केसांचे प्रॉब्लेम नाहीसे होतात. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला टक्कल पडायला लागलेलं असेल आणि ह्या तेलाने जर तुम्ही मसाज करायला चालू केलं तर 2 ते 3 महिन्यात तुम्हाला केस नवीन उगवून येतात आणि काळेभोर केस उगवतात. त्यामुळे हा माझा अनुभवाचा भाग आहे, नक्कीच तुम्हाला फरक पडतो. सर्व केसांचे प्रॉब्लेम नाहीसे होतात.
चॅनलवरती इतरही तेलाचे व्हिडिओ आहेत,
आणि तुम्ही ते नक्की पहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांचे केस चांगले होतील. खूप खूप धन्यवाद.